ओम गं गणपतये नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीमद दासबोध दशक 10 समास 4 बीजलक्षण. बीजलक्षण श्रीराम. वक्ता म्हणतो की आता उत्पत्ती संबंधी पाहू गेले तर असे दिसून येते की मनुष्यापासून मनुष्याची उत्पत्ती होते, पशुपासून पशूंची उत्पत्ती होते, हे आपण प्रत्यक्ष पाहतोच. आकाशगामी, पृथ्वीवर विचरण करणारे, वनात आणि जळात म्हणजे पाण्यात राहणारे प्राणी यांची नाना प्रकारची शरीरे त्यांच्या आधीच्या शरीरापासूनच उत्पन्न होतात. जी गोष्ट प्रत्यक्ष दिसून येते तिला प्रमाण देण्याची आवश्यकता नसते आणि जी गोष्ट निश्चित असते तिच्या संबंधी अनुमान म्हणजे अंदाज करण्याची जरुरी नसते. सरळ असलेला रस्ता सोडून उगीच आडरानात शिरू नये. संकरित प्रजेपासून, उदाहरणार्थ खेचर इत्यादी, संकरित प्रजाच त्या संकरित प्रजेपासून संकरित प्रजाच उत्पन्न होते, म्हणजे हायब्रीडपासून हायब्रीड होतं. पण तीही शरीरापासूनच होते, शरीरावाचून उत्पत्ती होऊच शकत नाही. तरीही ही उत्पत्ती कशी झाली, कोणी व का केली, ज्याने केली त्याचा देह कोणी निर्माण केला, अशा रीतीने विचार करू लागले तर खूपच लांबड लागेल, म्हणजे खूप मोठा विषय होईल. प्रथम हे शरीर मुळात झाले तरी कसे, ते कशाचे केले आहे, कोणी आणि कसे केले आहे, अशी ही मागे विचारलेली शंका, प्रश्न अजून तशीच राहिली आहे, म्हणून त्याचे उत्तर आता ऐका. पण प्रत्यय आल्यावर मात्र कधीही दुराग्रह म्हणजे वाईट विचार मनात धरून ठेवू नका. प्रत्ययच प्रमाण मानला पाहिजे. प्रत्यय म्हणजे प्रत्यक्ष आलेला अनुभवच तुम्ही प्रमाण म्हणजे पुरावा, प्रूफ मानलं पाहिजे. पण मूर्खाला तो अप्रमाण वाटतो, म्हणजे खोटा वाटतो. जो मूर्ख असतो त्याला प्रत्यक्ष अनुभवसुद्धा खोटा वाटतो. पण या देहात जीवाला अनुभवामुळेच विश्वास निर्माण होतो. परब्रह्माच्या ठिकाणी मूळ माया उत्पन्न झाली, तयार झाली, तिलाच अष्टधा प्रकृती असे म्हणतात. अष्टधा म्हणजे 8 प्रकारची प्रकृती, ज्यामध्ये असतात 5 तत्व, पंचमहाभूत, अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी आणि जल, आणि 3 असतात गुण म्हणजे सत्व, रज आणि तम. हे 3 गुण आणि 5 महाभूत किंवा तत्व असं मिळून 8, 8 ची मिळून तत्व होतात, अष्टधा प्रकृती. तर ब्रह्माच्या ठिकाणी मूळ माया उत्पन्न झाली, तिलाच अष्टधा प्रकृती असे म्हणतात. पंचमहाभूते आणि त्रिगुण हे तिच्या ठिकाणी सूक्ष्म अंशाने मिसळलेले असतात. ती मूळ माया वायुस्वरूप असते. वायूमध्येच जाणीव असते. जाणीव म्हणजेच इच्छा होय, पण तिचा आरोप परब्रह्मावर करता येत नाही.
तरी पण जर इच्छेचा आरोप म्हणजे इच्छेचं बोलणं किंवा इच्छेचं व्यक्त होणं परब्रह्माच्या ठिकाणी कल्पना केली तर ते म्हणणे व्यर्थ ठरते. कारण आत्मा हा निर्गुण, सर्वत्र कोंदाटलेला म्हणजे भरलेला असूनही शब्दातीत म्हणजे शब्दात व्यक्त करण्याच्या किंवा स्पष्ट करण्याच्या पलीकडचा आहे. आत्मा म्हणजेच निर्गुण ब्रह्म वस्तू होय. आत्मा म्हणजेच निर्गुण ब्रह्म वस्तू होय. जितकी नामे आहेत तो सर्व भ्रम आहे. कल्पनेने त्याच्यावर भ्रमाने नामरूपाचे अवडंबर लादण्याचा म्हणजे वेगवेगळ्या नावं देऊन वेगवेगळ्या व्याख्या करण्याचा कल्पनेनेच प्रयत्न केला तरी तो सफल होणार नाही. तरीही आग्रहाने तसा प्रयत्न केला तर आकाशाला दगड मारला किंवा त्याच्यावर थुंकले तरी आकाशापर्यंत कुठलीही वस्तू आणि पदार्थ पोहोचूच शकत नाही. त्याप्रमाणेच परब्रह्म म्हणजेच ब्रह्म किंवा आत्मवस्तू ही निराकार निर्विकार असल्याने त्याच्यावर विकाराचा आरोप केला असता विकार नाश पावतात, शब्द नाश पावतात किंवा गुण नाश पावतात किंवा ते व्यक्त करण्याचं, स्पष्ट करण्याचं आरोप जे केलेले असतात. आरोपचा अर्थ आहे की एखाद्या गोष्टीला स्पष्ट करणं किंवा लेबल लावणं, तर ते विकार सुद्धा नाश पावतात. निर्विकार ब्रह्म म्हणजे परब्रह्म जसेच्या तसेच असते. आता प्रत्यक्ष अनुभव सांगतो, तो नीट जाणून त्याप्रमाणे मनात दृढ निश्चय करावा, म्हणजे तुम्हालाही स्वतःला तसा अनुभव येईल. ब्रह्माच्या ठिकाणी वायुस्वरूप जी मूळ माया झाली, तिच्या ठिकाणची जी जाणीव कळा तोच ईश्वर होय. त्यालाच ईश्वर, सर्वेश्वर असे म्हणतात. त्याच ईश्वरापासून म्हणजे जाणीवेपासून गुणमाया झाली. गुणमाया, त्यातून रज, सत्व, तम हे तीन गुण, त्रिगुण वेगवेगळे झाले. त्यातूनच ब्रह्मा, vishnu आणि महेश उत्पन्न झाले. सत्व, रज आणि तम हे उत्तमोत्तम त्रिगुण असून त्यांच्या स्वरूपाचा अनुक्रम पुढे पूर्वी आधी वर्णन केलेला आहे. सत्वगुणमय जाणता तो vishnu भगवान होय. रजोगुणमय म्हणजे जाणीव नेणीवयुक्त चतुरानन म्हणजे चार तोंडाचा ब्रह्मदेव होय. आणि तमोगुणमय नेणीवयुक्त अत्यंत भोळा पंचमुख म्हणजे पाच तोंडाचा महेश, रुद्र, शंकर जाणावा. सत्वगुणमय म्हणजे जाणीव म्हणजे vishnu, रजोगुणमय म्हणजे जाणीव नेणीवयुक्त ब्रह्मदेव, तमोगुण म्हणजे नेणीव म्हणजेच महेश. त्रिगुण खरे तर एकमेकात मिसळलेलेच आहेत, त्यांना वेगळे कसे करणार? पण ते जसे कमी अधिक भासतील त्याप्रमाणे त्यांचे वर्णन करावे लागते. मूळ मायेत सत्वगुणरूपाने vishnu वायुरूपच निराकार होता, तोच पुढे चतुर्भुज म्हणजे चार हातांचा देह धारण करणारा झाला. त्याचप्रमाणे रजोगुणापासून ब्रह्मदेव आणि तमोगुणापासून महेश रुद्र यथावकाश देहधारी झाले. त्यांना गुप्त प्रगट होण्यास मुळीच वेळ लागत नाही. आता रोकडा म्हणजे प्रत्यक्ष अनुभव पहा. मनुष्यसुद्धा जर गुप्त होतात, प्रगट होतात हे आपल्याला प्रत्यक्ष अनुभवास येते, तर मग या सर्व अत्यंत सामर्थ्यसंपन्न देवतांच्याच मूर्ती, मग त्यांना हे अशक्य कसे असेल? गुप्त आणि प्रगट होणं म्हणजे ते पण त्यांना संभव आहे. देव, देवता, भूते, दैवते यांच्या ठिकाणी उत्तरोत्तर अधिक सामर्थ्य असते. त्याचप्रमाणे राक्षसांच्या अंगीही त्याच प्रकारचे सामर्थ्य आढळून येते. झोटिंग वायुस्वरूपच असतात, ते दिसत नाहीत, पण माणसाबरोबर चालू लागले की खुळखुळ आवाज मात्र ऐकू येतो आणि ते अचानक खारीक, खोबरे वगैरे वस्तूही टाकून देतात. आता हे सर्वच खोटे मानाल, त्यावर श्रद्धा जर न ठेवाल म्हणजे ठेवणार नाहीत, तर या गोष्टी घडतात हे अनेक जणांना माहीत आहे. जगातील लोक आपापल्या अनुभवावरूनच या गोष्टी जाणतात. मनुष्यसुद्धा वेगवेगळी शरीरे आणि वेश धारण करू शकतात. परकाया प्रवेश म्हणजे दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश आत्म्याने करू शकतात. मग तो परमात्मा जगदीश अशा गोष्टी का बरे करू शकणार नाही? म्हणून वायुस्वरूप जाणीवेने जे देह धरले तेच ब्रह्मा, vishnu, महेश झाले आणि पुढे मुले, नातवंडे यांच्या रूपाने तेच विस्तार पावले. त्यांनी अंतरातच स्त्रियांची कल्पना केली, अंतरा म्हणजे हृदयात किंवा मनात किंवा कल्पनेत, आणि कल्पना करताच त्या निर्माण झाल्या. पण त्यांच्यापासूनच त्यांनी कधीही प्रजा निर्माण केली नाही. हरिहरादिकांनी पुत्रांची कल्पना केली. हरिहर म्हणजे vishnu आणि शंकर, आणि त्या त्या प्रसंगी ते निर्माण झाले. या प्रकारे हे त्रिदेव वागले. पुढे ब्रह्मदेवाने प्रथम सृष्टीची कल्पना केली, त्या इच्छेसरशी सृष्टी निर्माण झाली. नंतर ब्रह्मदेवानेच जीवसृष्टी निर्माण केली. नाना प्रकारच्या प्राण्यांची त्यांनी कल्पना केली आणि त्यांच्या इच्छेसरसे म्हणजे बरोबरच ते प्राणी निर्माण झाले. नंतर त्यांनी सर्व अंडज म्हणजे अंड्यातून जन्म घेणारे, जारज इत्यादी नरमादी जोडेच निर्माण केले. घामाच्या जलापासून झाले त्यांना स्वेदज असं म्हणतात संस्कृतमध्ये. दुसरे वायूतून अचानक निर्माण झाले त्यांना उद्भिज असे म्हणतात, म्हणजे वृक्ष आदी जे जमीन फाडून उगवतात ते. मनुष्याची गौडविद्या, राक्षसांची वोडंबरी विद्या, तशीच ब्रह्मदेवाची विद्या आहे तिला सृष्टीविद्या म्हणतात. मनुष्यांची गौडविद्या काही थोड्या वस्तू निर्माण करते, त्याहून राक्षसांची वोडंबरी विद्या बऱ्याच अधिक वस्तू निर्माण करते, पण ब्रह्मदेवाची सृष्टीविद्या त्याहूनही अधिक म्हणजे संपूर्ण सृष्टी निर्माण करते. ब्रह्मदेवाने जाणते व नेणते प्राणी निर्माण केले. नंतर वेद निर्माण करून त्यांना मार्गदर्शनही केले. या प्रकारे हे सर्व ब्रह्मदेवाने निर्मिले, तयार केले. यानंतर पुढे शरीरापासून शरीरे निर्माण झाली आणि सृष्टीचा प्रचंड विस्तार झाला. याप्रमाणे सर्व शरीरे निर्माण झाली. येथे आता शंका नाहीशी झाली. सकळ सृष्टी याप्रमाणे विस्तार पावली. याचा प्रत्यक्ष अनुभवही यथानुक्रमे आपल्याला येतो. अशा या सृष्टीचा प्रतिपाळ म्हणजे पालन पोषण विष्णूने कसा केला हेही श्रोत्यांनी विचारपूर्वक जाणून घेतले पाहिजे. आतापर्यंत आपण ब्रह्मदेवाचं काम पाहिलं, आता विष्णूचं पाहूया. सर्व प्राणी निर्माण झाले, त्यांचा जाणीव या मूळ रूपाने प्रतिपाळ केला, म्हणजेच प्रत्येक प्राणी जाणीवेनेच स्वसंरक्षण करीत असतो. ही जाणीव म्हणजेच विष्णू. आणि स्थूल शरीरे घेऊन दैत्यांचा संहार विष्णूंनी केला. दुष्टांचा संहार करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी विष्णूला नाना अवतार रूपाने जन्म घ्यावा लागतो. म्हणून धर्माची स्थापना करणारे सज्जनही विष्णूचे अवतारच जाणावेत. जे कोणी सज्जन असतील, जे धर्माची स्थापना करणारे आहेत, रक्षण करणारे आहेत जाणीवेतून, ते विष्णूचे अवतार जाणावे. साहजिकच अभक्त दुर्जन हे राक्षस जाणावे. आता हे प्राणी जन्माला येतात, त्यांचा नेणीव या मूळ रूपाने संहार केला जातो. नेणीव म्हणजेच अज्ञानानेच प्राण्यांचा संहार होत असतो. ज्यावेळी प्रलय काळ येईल त्यावेळी महेश म्हणजे शिवशंकर रुद्र स्थूल रूपाने खवळेल आणि सर्व जीवसृष्टीचा संहार होऊन अवघे ब्रह्मांडच जळून भस्मसात होईल. याप्रमाणे उत्पत्ती स्थिती संहार या प्रकारे होत असतो. तरी आता श्रोत्यांनी तत्पर होऊन अवधान द्यावे म्हणजे लक्ष द्यावे. कल्पांताच्या वेळी म्हणजे युगांचा समूह संपूर्ण झाल्यानंतर, चक्र वेळ काळ संपल्यानंतर जेव्हा कल्पाचा अंत होतो त्यावेळी संहार कसा घडेल हे पुढे सांगितले जाईल. एकूण 5 प्रलय आहेत.
ते जो जाणून घेईल तोच खरा ज्ञानी होय. इति 46 ovya संपूर्ण. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बीजलक्षण नाम बीजलक्षण नाम समास चौथा समाप्त संपूर्ण जाहला. जय जय रघुवीर समर्थ. goodreading चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला घंटीच्या चिन्हावर क्लिक केल्यामुळे मिळत राहतील. पुन्हा भेटूया पुढील भागात दशक 10 समास 5 मध्ये पंचप्रलय निरूपण म्हणजेच 5 प्रकारच्या प्रलयांचं निरूपण समजून घेण्यासाठी. धन्यवाद.